नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टेंबुरडोह शिवारातील टायगर इको फोर्ड रिसोडवर धाड, खापा पोलिसांची कारवाई. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील पोलीस स्टेशन खापा दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सहा पोलीस तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मसके सावनेर यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस स्टेशन खापा हद्दीतील मौजा टेंभुरडोह, तालुका सावनेर येथील टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे अवैधरित्या वेश्याव्यवसाय सुरू आहे. अशी माहिती मिळताच अनिल मस्के यांनी पोलीस निरीक्षक अधिकारी खापा यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून त्यांना मौजा टेंभुरडोह, तालुका सावनेर, टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे रवाना होण्याबाबत आदेश दिले. सदर पथकाने टायगर फोर्ट इको रिसॉर्ट येथे धाड टाकली असता आरोपी क्रमांक एक, रिसॉर्ट मालक नामे विशाल मधुकर इंगोले, वय एकोणचाळीस वर्षे, राहणार पोलीस स्टेशन धंतोलीच्या मागे, नागपूर हा मिळून आला. रिसॉर्टच्या खोल्यांची तपासणी केली असता आठ पीडित महिला मिळून आल्या. पीडित महिलांची विचारपूस केली असता आरोपी क्रमांक दोन, एक महिला आरोपी हिच्या सांगण्यावरून आरोपी क्रमांक तीन नामे अमित संताराम अपरेजा, राहणार रेचल अपार्टमेंट, कमाल चौक, इंदोरा, नागपूर, आरोपी क्रमांक चार संजय आनंदराव धापोडकर, राहणार बिनाकीनगर, नागपूर आणि आरोपी क्रमांक पाच सचिन साहेबराव पाटील, राहणार संजय गांधीनगर, नागपूर हे त्यांच्याकडील चारचाकीने नमूद रिसॉर्टमध्ये पीडितांना आणून त्यांच्याकडून देहव्यापार करवून घेतात व त्याबदल्यात त्यांना पैसे देतात, अशी माहिती पीडित महिलांनी दिली. पोलिसांना रिसॉर्टच्या तपासणी दरम्यान आरोपी क्रमांक सहा मनीष कैलास देशमुख, वय एक्केचाळीस वर्षे, राहणार महाकालीनगर, प्लॉट न चाळीस, मानेवाडा, नागपूर, आरोपी क्रमांक सात नितीन रमेश कोकर्डे, वय सदतीस वर्षे, राहणार वार्ड क्रमांक सदतीस वर्षे, राहणार वार्ड क्रमांक चार, मोहाडे लेआउट, वाडी, नागपूर, आरोपी क्रमांक आठ दिलीप धर्मराज शाहू, वय चौतीस वर्षे, राहणार वार्ड क्रमांक तेवीस, आंबेडकर नगर, वाडी, नागपूर, आरोपी क्रमांक नऊ विनोद लहानुजी मोहजे, वय एकोणपन्नास वर्षे, राहणार वार्ड नंबर पाच, कंट्रोलवाडी, नागपूर, आरोपी क्रमांक दहा किसन मनीराम येसने, वय तीस वर्षे, राहणार वार्ड क्रमांक तेवीस, आंबेडकर नगर, वाडी, नागपूर हे मिळून आले. त्यांना रिसॉर्टमध्ये कोणत्या कारणास्तव आले याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच पीडित महिलांनी आरोपी क्रमांक सहा ते दहा हे ग्राहक असल्याबाबत माहिती दिली. नमूद घटनास्थळावरून पोलिसांनी पीडितांना रिसॉर्टवर आणण्यासाठी वापरलेली एक फोर्ड कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणपन्नास बी के एक्केचाळीस एक्केचाळीस, किंमती तीस लाख, रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि इतर साहित्य असा एकूण तीस लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नमूद एकूण आरोपी क एक ते दहा यांच्याविरुद्ध कलम तीन, चार, पाच, सहा, सात स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमसह कलम एकशे त्रेचाळीस भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून आठ पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे.
सदर प्रकरणी पोलिसांनी नमूद रिसॉर्ट मालक आरोपी नामे विशाल मधुकर इंगोले, आरोपी नामे अमित संताराम अपरेजा, आरोपी नामे संजय आनंदराव धापोडकर आणि आरोपी नामे सचिन साहेबराव पाटील अशा चार आरोपितांना अटक केली आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.